नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरसकट मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला आहे त्यांना कितीही अट किंवा शर्त न ठेवता हा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, किमान सतरा हजार पाचशे प्रति हेक्टरी पीक विमा मिळणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. सध्या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नसून शासकीय अहवालाची प्रक्रिया सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अहवाल गोळा करण्याचे काम सध्या जिल्हा शासन आणि तालुका शासनाच्या माध्यमातून पीक कापणीचे आणि पीक काढणीचे अहवाल गोळा करण्याचे काम वेगाने सुरू आहे. मागील पाच वर्षाचे सरकारी उत्पादन आणि या वर्षाचे उत्पादन याची तुलना केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हिस्स्याचे राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना देत नाही तोपर्यंत विमा वाटप केली जात नाही. वितरणाची स संभावना वेळ डिसेंबर महिन्यात अहवालाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये हा पीक विम्याचे वितरण होण्याची शक्यता आणि अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.